नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगोला तहसीलमध्ये कार्यरत असणारे नायब तहसीलदार यांनी आपल्या गाडीवर महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावत टोल देणार नसल्याचा पवित्रा घेतल्यामुळे वादावादीचे प्रकार घडले. यावेळी त्यांची बायको आपल्या नवऱ्याचा रुबाब दाखवत कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार या महिलेनं केला आहे. कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांना टोल माफ आहे त्यांची यादी आमच्याकडे आहे, आपणास टोल माफ नाही, नायब तहसीलदारांना त्याचा अधिकार नाही, तर तुम्ही टोल भरा असं सांगितल्यानंतरही वादावादी झाल्याचा प्रकार आज कवठे महांकाळमध्ये संबंधित टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून हा प्रकार झाल्याची पोस्ट पाठवलेली आहे. या वादावादीच्या दरम्यान त्याचे व्हिडिओ कर्मचाऱ्यांनी काढून वरील वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्याचा पवित्रा घेतल्यामुळे या नायब तहसीलदाराची चौकशी व्हावी अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी लोकसंदेशी बोलताना विजयकुमार श्रीरंग यादव, दलित पॅन्थर उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी सांगितलं की हा प्रकार गंभीर असून याची पूर्ण चौकशी व्हावी अशी आम्ही मागणी करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.